हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या सेशनमध्ये आपल्याला महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार पंचवीससाठी पेपर टू इकॉनॉमिक्सचं प्रिपरेशन करायचं आहे आणि या प्रिपरेशनमध्ये आपण युनिट जो स्टार्ट केलेला तो आहे मॅक्रो इकॉनॉमिक्स, म्हणजे समग्र लक्ष अर्थशास्त्र. सो या अर्थशास्त्रामध्ये जो टॉपिक आपण कव्हर करत आहोत त्या टॉपिकचं नाव आहे Concept of National Income, राष्ट्रीय उत्पन्नाची संकल्पना. या टॉपिकमध्ये आपल्या आजच्या कव्हर करायचे आहे. So let start with the session. सेशनला start करण्यापूर्वी एक इम्पॉर्टंट सूचना आहे, ती म्हणजे जे स्टुडंट्स यावर्षीची एक्झाम प्रिपेअर करत आहेत त्या स्टुडंट्ससाठी स्पेशली पेपर इकॉनॉमिक्ससाठी एक फुल कोर्स आम्ही घेऊन आलो आहोत, ज्या कोर्समध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत संपूर्ण अभ्यासक्रम मॉक टेस्ट, संपूर्ण अभ्यासक्रम notes, video lectures plus live lectures, P Y Qs, paper one full course. म्हणजेच या ठिकाणी पेपर टू सोबतच पेपर वनचं पण प्रिपरेशन तुमचं या कोर्स थ्रू होणार आहे. या कोर्सची फीस आहे ten thousand rupees, twenty percent त्याच्यावर डिस्काउंट प्रोव्हाइड करत आहोत. आफ्टर डिस्काउंट त्याची फीस होते एट थाउजंड रुपीज. इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करून तुम्ही लगेचच कोर्सला जॉईन होऊ शकता किंवा प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑनलाईन नावाचा ॲप डाउनलोड करा. ॲपच्या सर्च बॉक्समध्ये just M H SET economics search करा आणि लगेचच कोर्सला जॉईन व्हा. ठीक आहे, लक्षात ठेवा टेन्थ मार्च ही आपली new star new batch starting date आहे. सो तुमचं रजिस्ट्रेशन या बॅचसाठी करा आणि प्रिपरेशनला सुरुवात करा. ओके, ठीक आहे. सो काल जे आपण बघितलं होतं कंटेंट्स म्हणजे एक्झॅक्टली National Income म्हणजे काय, तर नॅशनल इन्कममध्ये आपण ह्या संकल्पना बघितल्या होत्या. एक तर राष्ट्रीय उत्पन्नाची संकल्पना, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धती आपल्याला आजच्या सेशनमध्ये बघायचं आहे. राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचे महत्व काय आहे आणि राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी काय काय चॅलेंजेस आपल्याला येतात हे आपल्याला या टॉपिकमध्ये कव्हर करायचं आहे, Concept of National Income मध्ये. ठीक आहे. सो नॅशनल इन्कमची डेफिनेशन आपण कालच्या सेशनमध्ये बघितली होती. राष्ट्रीय उत्पन्न एका वर्षाच्या कालावधीत ज्या काही वस्तू आणि सेवांचं उत्पादन होतं त्या सेवांचं एकूण मूल्य म्हणजे काय, राष्ट्रीय उत्पन्न असं म्हटलं जातं. ठीक आहे. प्राध्यापक मार्शल यांनी जी वेगळी डेफिनेशन केली होती त्यांच्या म्हणण्यानुसार एखाद्या देशाचे श्रम, भांडवल आणि नैसर्गिक साधनांचा वापर करून ज्या काही वस्तू आणि सेवा आपण तयार करतो आणि शेवटी एकूण निव्वळ निश्चित रक्कम त्याची काय होते त्याच्यानुसार आपण जे कॅल्क्युलेशन करतो राष्ट्रीय उत्पन्न आपण त्याला म्हणतो. ठीक आहे. नाव सर्क्युलर फ्लो, चक्राकार प्रवाह ज्याला आपण म्हणतो, तर इथे चक्राकार प्रवाह आपण कालच्या सेशनमध्ये बघितलं होतं की हाऊसहोल्ड आणि इकडे फर्म्स असे दोन गोष्टी इथे असतात. ठीक आहे. सो याच्यामध्ये आपण हाऊसहोल्ड आणि फर्म्स मध्ये आपण सांगितलं होतं की ह्या चार गोष्टी ज्या आहेत त्या अशा पद्धतीने मार्केटमध्ये काम करत असतात, ज्यामध्ये हाऊसहोल्ड म्हणजे समजा चार व्यक्ती आहेत, एका जणाने जमीन पुरवली, एका जणाने श्रम पुरवला, दुसऱ्याच्याने भांडवल, तिसऱ्याच्याने प्रॉफिट, अशा पद्धतीने हे चार लोक पूर्ण बाजारामध्ये काम करतायत आणि ते फॅक्टर इनपुट काय करतायत इकडे आपल्याला फर्म्सला देत आहेत. ठीक आहे.
सो फर्म्सला दिल्यानंतर फर्म्स त्यांना त्याच्या बदल्यामध्ये काय देतोय? त्यांचा रिटर्न्स देतोय. वेज, रेंट, इंटरेस्ट, प्रॉफिट हे सगळं त्यांना रिटर्न देतोय. म्हणजे यांच्याकडे पैसे कुठून अवेलेबल होतील? हे जेव्हा तिकडे फॅक्टरी इनपुट म्हणून काम करतील फॅक्टरीमध्ये आणि फॅक्टरीमधून रिटर्न त्यांना हे फॅक्टर्स सगळे मिळतील, सॅलरी, रेंट, इंटरेस्ट वगैरे, त्याच्यातून ते मार्केटमध्ये वस्तू आणि सेवांची खरेदी करतील. हे जेव्हा कंपनीमध्ये काम करतात त्याच वेळेस त्या वस्तू आणि सेवांचं उत्पादन लोक हे करत असतात आणि त्यांचा जो मोबदला त्यांना मिळतो त्या मोबदल्यामधून त्या वस्तूंचं काय करतात, खरेदी विक्री ते करत असतात. ठीक आहे. सो हे झालं आपलं सर्क्युलर फ्लो ऑफ इन्कम, जे आपण कालच्या सेशनमध्ये डिटेलमध्ये बघितलेलं आहे. जे काही तुम्हाला समजा नसेल झालं किंवा समजलं नसेल तर तुम्ही तो सेशन पुन्हा एकदा बघू शकता. ठीक आहे. पुढे Concept of National Income, ज्याच्यामध्ये फर्स्ट जे आहे ते आहे ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट, GDP ज्याला म्हणतो. GDP चा मराठीमध्ये आपण म्हणतो स्थूल देशांतर्गत उत्पादन. नेट डोमेस्टिक प्रोडक्ट म्हणजे काय? NDP शॉर्ट फॉर्म आहे त्याला आणि त्याला आपण म्हणतो निव्वळ देशांतर्गत उत्पादन. त्याच्यानंतर ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट म्हणजे स्थूल राष्ट्रीय उत्पादन. नेट नॅशनल प्रॉडक्ट म्हणजे NNP, तर NNP ला निव्वळ राष्ट्रीय उत्पादन म्हणतो आपण. त्याच्यानंतर national income at factor cost म्हणजे जे काही तुमचं इन्कम आहे ते घटक खर्चानुसार किती आहे ते. पर्सनल इन्कम म्हणजे तुमचं वैयक्तिक उत्पन्न आणि डिस्पोजेबल पर्सनल इन्कम म्हणजे जे इन्कम तुमचं व्यय करण्यायोग्य आहे म्हणजे खर्च करण्यायोग्य आहे त्याला आपण म्हणतो डिस्पोजेबल पर्सनल इन्कम. ठीक आहे, हे Concept of National Income आहे. त्याच्यानंतर आता हे एक एक करून आम्ही समजून घेतलं होतं, तरी पण एकदा रिव्हिजन म्हणून आपण ह्याला करतोय की GDP म्हणजे काय, की जे पूर्ण राष्ट्र एका वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही वस्तू सेवांचं उत्पादन होतं त्या सगळ्यांचे कॅल्क्युलेशन GDP मध्ये आपण करतो. तर GDP चा हा इथे फॉर्म्युला आपण बघितला होता, G D P is equal to C plus I plus G, म्हणजे उपभोग खर्च अधिक गुंतवणूक खर्च अधिक सरकारी खर्च, या सगळ्याला GDP आपण म्हणतो. ठीक आहे, पुढे बघितलं होतं नेट डोमेस्टिक प्रोडक्ट म्हणजे निव्वळ देशांतर्गत उत्पादन. निव्वळ देशांतर्गत उत्पादन म्हणजे काय, की GDP मधून तुमचा घसारा खर्च जेव्हा वजा केला जातो तेव्हा तिथे तुम्हाला G D G N N D P मिळतो. ठीक आहे, नेट म्हणजे निव्वळ, निव्वळ म्हणजे काय, सगळे टॅक्सेस किंवा कसले डिडक्शन्स असतील ते सगळे डिडक्शन्स गेल्यानंतर निव्वळ नफा किंवा निव्वळ गोष्टी तुमच्या हातामध्ये राहतात. सो तिथेच तुम्हाला जेव्हा निव्वळ देशांतर्गत उत्पादन हवं असतं तेव्हा तुम्हाला घसारा खर्च वजा करावा लागतो. ठीक आहे, त्याच्यानंतर ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट म्हणजे स्थूल राष्ट्रीय उत्पादन. स्थूल राष्ट्रीय उत्पादन कसं मिळेल तुम्हाला, G D P plus export minus import. म्हणजे जी GNP ही कन्सेप्ट GDP पेक्षा मोठी आहे, कारण GDP मध्ये फक्त देशाचा म्हणजे जे काय आपला भारताच्या बाउंड्रीज आहेत त्या बाउंड्रीजच्या मध्ये ज्या काही गोष्टी वस्तू आणि सेवांचं उत्पादन होईल त्या कन्सिडर केल्या जातात. पण GNP मध्ये बाहेर काही वस्तू तयार होत असतील किंवा आपल्या देशातले वस्तू काही बाहेर जात असतील त्या सगळ्यांचं कॅल्क्युलेशन याच्यामध्ये केलं जातं GNP मध्ये. ठीक आहे, त्यानंतर GNP नंतर मग N N P. N N P काय आहे? निव्वळ राष्ट्रीय उत्पादन. जी म्हणजे ग्रॉस, एन म्हणजे निव्वळ. आता इथे आपण कन्सिडर करतो नेट म्हणजे निव्वळ. निव्वळ काढताना आपल्याला काय करावं लागेल? डिप्रिसिएशन मायनस करावं लागेल. कशामधून? GNP, national product calculate करतोय, तर ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट मधून जर आपण डिप्रिसिएशन चार्जेस मायनस केले तर आपल्याला काय मिळेल? NNP मिळेल. अजून एकदा अजून एक फॉर्म्युला आहे NNP काढण्याचा, ते म्हणजे नेट डोमेस्टिक प्रोडक्टला तुम्ही जर एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट ऍड केलं तर तुम्हाला नेट नॅशनल प्रोडक्ट मिळेल. ठीक आहे. त्यानंतर national income at factor cost म्हणजे जे काही तुम्ही इन्कम बघताय ते फॅक्टर कॉस्टनुसार. फॅक्टर कॉस्ट म्हणजे जे वस्तू तयार करताना जे काही घटक तुम्हाला लागले आहे, ठीक आहे, भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजक, तर ह्यांच्या घटकांना जे जे रिटर्न्स उत्पन्न आपण त्यांना दिलेलं आहे त्या उत्पन्नानुसार National Income काढणं होय. म्हणजे आता समजा समजा शंभर वस्तूंचं उत्पादन केलेलं आहे, तर ह्या शंभर वस्तूंचे उत्पादन करायला जे काही काही घटक लागले, समजा लँड लागली, लँड लागली दोन एकर, ठीक आहे, श्रमिक लागले दोनशे, त्याच्यानंतर कॅपिटल लागलं वन लॅक, समजा एक्झाम्पल घेते मी फक्त. संयोजकाचा प्रॉफिट जो असणार आहे तो काय असणार आहे इथे समजा एक लाख असेल. तर हे सगळ्यांचं कॅल्क्युलेशन करून त्यांना त्यांचं इन्कम दिल्यानंतर जे काही कॅल्क्युलेशन होईल ते फोर लॅक होत आहे. तर या ठिकाणी आपण म्हणू शकतो की या फायनान्शियल इयरसाठी फोर लॅक हे याचं काय आहे, National Income आहे ॲट फॅक्टर कॉस्ट. ह्या फॅक्टर कॉस्टनुसार हे National Income आहे. आणि National Income काढण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, NNP म्हणजे नेट नॅशनल प्रोडक्ट मधून प्रत्यक्ष कर वजा करावे लागतील आणि त्यामध्ये म्हणजे काय अनुदान मिळाले असतील ते टाकावे लागतील, म्हणजे तुम्हाला निव्वळ राष्ट्रीय उत्पादन तुमच्या हातामध्ये मिळेल. ठीक आहे. पर्सनल इन्कम, पर्सनल इन्कम मध्ये मग एका वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या काही व्यक्ती तुमच्या कुटुंबातील व्यक्त्यांनी कुटुंबांना वेगवेगळ्या वेजने तुम्हाला उत्पन्न मिळतं ते सगळं उत्पन्नाचं कॅल्क्युलेशन करणं म्हणजे पर्सनल इन्कम होय. ठीक आहे. आणि पर्सनल इन्कम मध्ये मग तुम्हाला कॉर्पोरेट आयकर, वितरित अवितरित नफा, सामाजिक सुरक्षा योगदान हे मायनस करावं लागतं National Income मधून, प्लस हस्तांतरित हे देय तुम्हाला ऍड करावे लागतात, म्हणजे तुम्हाला प्रत्येकी पर्सनल इन्कम इथे मिळतं. आता डिस्पोजेबल पर्सनल इन्कम म्हणजे काय, तर पर्सनल इन्कम तुम्हाला मिळाले पण ते सगळंच तुम्हाला खर्च करता येत नाही, त्यातली काही रक्कम टॅक्स मध्ये निघून जाते, तर त्याला आपण जे टॅक्स निघून गेल्यानंतर जे काही तुमच्या हातामध्ये पैसे राहतात त्याला आपण म्हणतो डिस्पोजेबल पर्सनल इन्कम. ठीक आहे, म्हणजे वय करण्या व्यय करण्या इतकं तुमचं वैयक्तिक उत्पन्न. ठीक आहे, तर याचा हा फॉर्म्युला आहे डिस्पोजेबल पर्सनल इन्कमचा, पर्सनल इन्कम मायनस वैयक्तिक प्रत्यक्ष कर. ठीक आहे, त्याच्यानंतर disposable personal income is equal to तुमचं कन्झम्पशन काय आहे, उपभोग काय आहे आणि बचत काय आहे, या सगळ्यांचे ऍडिशन करणं म्हणजे डीपीआय. ठीक आहे, नेक्स्ट, हा तर मी हे सगळं एका चार्टमध्ये तुम्हाला लिहून दिलं होतं की GDP म्हणजे देशातील सर्व उत्पादनांचे एकूण मूल्य, GNP म्हणजे GDP प्लस प्रदेशातून मिळाले उत्पन्नाची उत्पन्न, NNP म्हणजे GNP minus depreciation, N I म्हणजे national income, N N P plus N N P minus प्रत्यक्ष कर प्लस सबसिडी, पी I म्हणजे नागरिकांनी मिळवलेले एकूण उत्पन्न प्लस सबसिडी, पी I म्हणजे D I sorry disposable income, disposable income म्हणजे पर्सनल इन्कम वजा टॅक्सेस. ठीक आहे, आज आपल्याला बघायचं आहे methods of measuring national income. तीन पद्धतीने इथे National Income कॅल्क्युलेट केलं जातं. एक आहे प्रॉडक्ट मेथड, Income Method आणि Expenditure Method. ओके, सो आज आपल्याला हा पॉईंट कव्हर करायचा आहे, तो म्हणजे उत्पादन पद्धत आणि उत्पन्नाच्या वेगवेगळ्या पद्धती ज्यातून आपण National Income कॅल्क्युलेट करतो. सो National Income काय आहे, ही कन्सेप्ट कशी आहे, तुम्ही ऑलरेडी म्हणजे आता अंडरस्टूड झाली असेल की एक नेशन आहे, ठीक आहे, इंडिया हे एक नेशन आहे. या इंडियामध्ये एका वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या काही वस्तू आणि सेवा तयार होतात, ठीक आहे, वस्तू आणि सेवा तयार होतात, त्या सगळ्यांचं मूल्य जेव्हा कॅल्क्युलेट करतो तेव्हा आपल्याला National Income मिळतं. पण मग हे National Income मोजण्याच्या या पद्धती आहेत, ज्याच्यामध्ये उत्पादन पद्धती आहे, उत्पन्नाची पद्धत आणि खर्चाची पद्धत आहे. उत्पादन पद्धतीने National Income कसं काढता येईल बघा. उत्पादन पद्धत म्हणजे एका वर्षाच्या कालावधीमध्ये समजा शंभर वस्तूंचं प्रोडक्शन झालेलं आहे, याच्यातच सेवा आपण कन्सिडर केल्या, ठीक आहे, शंभर वस्तू किंवा सेवा, वस्तू आणि सेवा यांचं हे केलं आणि यांचं मूल्य किती झालं, तर यांचं मूल्य झालं समजा एक हजार रुपये. ठीक आहे, मी रक्कम छोटी घेते समजायला, ठीक आहे, म्हणजे प्राइस समजायला. तर शंभर वस्तू तयार केल्या एका वर्षाच्या कालावधीमध्ये आणि एक हजार रुपये एका वर्षाच्या कालावधीमध्ये कमवलं. तर मग ही जी उत्पादन पद्धती आहे, तर ह्या उत्पादनावर सांगितलं की आपण टोटल National Income जे झाले ते एक हजार रुपये झाले. आता याच्या पुढे जाऊन उत्पन्नाची पद्धत काय आहे? उत्पन्नाची पद्धत म्हणजे ह्या शंभर वस्तू तयार करायला जे लँड, लेबर, कॅपिटल, एंटरप्रेनर लागले, तर त्या सगळ्यांना मिळून हजार रुपये खर्च झाले. ठीक आहे, म्हणजे ह्या सगळ्यांचं उत्पन्न समजा जमीनवाल्याचं किती झालं, पाचशे चारशे रुपये झालं. ठीक आहे, त्याच्यानंतर मजुरांना किती दिले, दोनशे रुपये दिले. ठीक आहे, त्याच्यानंतर एंट म्हणजे इंटरेस्ट जो होता तो किती दिला, तीनशे रुपये दिले. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर प्रॉफिट किती झाला, शंभर झाला. तर मग ह्या सगळ्यांची टोटल किती झाली, चारशे प्लस दोनशे सहाशे, सहाशे प्लस तीनशे नऊशे आणि शंभर, एक हजार रुपये झाले. म्हणजे ह्यांचं सगळ्यांचं उत्पन्नाचं जर कॅल्क्युलेशन आपण केलं तरी आपल्याला हजार रुपयेच मिळतात. मग National Income किती झालं, परत शंभर वस्तूंसाठी हजार रुपये झालं. म्हणजे उत्पादन पद्धतीनुसार National Income हजारच आहे, उत्पन्नानुसार हजारच झाले. आता खर्च पद्धती, खर्च पद्धती म्हणजे काय, या लोकांना जेवढे पैसे मिळाले, समजा जमिनी जमीनदाराला चारशे मिळाले, त्याच्यानंतर दोनशे रुपये लेबर्सला मिळाले, तीनशे रुपये इंटरेस्ट म्हणून मिळाला आणि शंभर रुपये प्रॉफिट म्हणून मिळाला. तर ह्या सगळ्यांकडे एवढेच पैसे अवेलेबल आहेत, मार्केटमध्ये एवढेच पैसे अवेलेबल आहेत. प्रत्येक व्यक्ती ह्यातले काही ना काहीतरी पैसे म्हणजे प्रत्येक आज नाही उद्या नाही परवा नाही कधी ना कधी हे सगळे पैसे खर्च करणार आहे. ठीक आहे, मग एका वर्षाच्या कालावधीमध्ये जेवढे पैसे त्यांच्याकडे आहेत तेवढे सगळे पैसे ते काय करणार आहेत, खर्च करणार आहेत. मग ते खर्च किती केले, जेवढे त्यांच्याकडे आहेत तेवढेच खर्च केले, म्हणजे किती हजार किती खर्च केले, एक हजार रुपये त्यांनी खर्च केले. सो खर्च पद्धतीनुसार पण National Income किंवा राष्ट्रीय उत्पन्न हे किती येणार आहे, एक हजार येणार आहे. सो अशा पद्धतीने ह्या तीन पद्धतीनुसार National Income किंवा राष्ट्रीय उत्पन्न जे आहे ते कॅल्क्युलेट करता येते. ठीक आहे, समजले सगळ्यांना? ओके ओके सो होपफुली हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. आता आपण पुढे बघतोय की इम्पॉर्टन्स ऑफ National Income, हे जे National Income आहे किंवा राष्ट्रीय उत्पन्न आहे ते कशासाठी कॅल्क्युलेट करतात किंवा ह्यांना याचा अभ्यास करणं गरजेचं काय आहे, का आहे? कारण का sorry as a economic student हे National Income मोजता मोजलं का जातं किंवा याचा मोजल्याचा काय फायदा आहे हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, सो या ठिकाणी बघा, उत्पादन, कामगिरी आणि उपलब्धी जाणून घेण्यासाठी म्हणजे तुमच्या देशामध्ये एका वर्षामध्ये किती वस्तू सेवा काम करतायत किंवा जे लोक लोकसंख्या तुमच्याकडे आहे ती लोकसंख्या किती कार्यक्षम आहे, किती काम करते, एका दिवसामध्ये किती वस्तूंचं प्रोडक्शन करते, त्या प्रोडक्शन मधून तुम्ही काय कमवताय, या सगळ्याची उपलब्धता जाणून घेण्यासाठी आपल्याला National Income कॅल्क्युलेट करणं गरजेचं असतं. ठीक आहे, त्यानंतर लोकांचं जीवनमान दर्शवते. म्हणजे आता बघा, सपोज जर इंडिया इंडियाचं उत्पादन बघितलं तर समजा ऍक्च्युअल फिगरचा आपल्याला अभ्यास डेटा घ्यायचाच आहे, पण एक्झाम्पल दिलं, जर लोकांच्या म्हणजे जे काही क्वालिटी आहे, लोकसंख्या जेवढी वाढतीये किंवा आपल्याकडे अजून तेवढी टेक्नॉलॉजी ऍडव्हान्स नाही जेवढी जपानकडे आहे, सो त्यांच्या कम्पेअरनुसार आपलं जे उत्पादन GDP आहे, GDP आपल्याला काय दाखवतो की तुमचं वस्तू किती तयार होतात एका वर्षाच्या कालावधीमध्ये तुमच्या राष्ट्रामध्ये. ठीक आहे, तर तो GDP जेवढा हाय म्हणजे तुमच्या तेवढ्या जास्त वस्तू एका कंट्रीमध्ये तयार होतात हे आपण इथे सांगू शकतो. मग त्याच्यावरून जेवढं GDP जास्त तेवढ्या लोकांची कार्यक्षमता जास्त आणि त्यांना मिळणारे पैसे पण जास्त, म्हणजेच त्यांचं जीवनमान सुद्धा इथे कसं होणार आहे, हाय होणार आहे. सो National Income हे लोकांचं जीवनमान दर्शवण्यासाठी सुद्धा उपयोगी ठरतं. ठीक आहे, देश वाढत आहे, स्थिर आहे की घसरत आहे हे जाणून घेण्यासाठी National Income किंवा राष्ट्रीय उत्पन्न गरजेचं आहे. कसं गरजेचं आहे मला सांगा. राष्ट्रीय माणसाचा प्रत्येक इंडिव्हिज्युअल व्यक्तीचं पण बघा, जेव्हा तुम्ही सॅलरी विचारता किंवा एखाद्या व्यक्ती जेव्हा सॅलरी सांगतो तर त्या सॅलरीवरून तुम्ही काय करत असता, जज करत असता समोरच्याला. ठीक आहे, त्याची सॅलरी जेवढी जास्त तेवढा तो माणूस काय आहे, एकदम चांगला आहे किंवा जास्त चांगला आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजेच देशाचंही तसंच आहे, तुम्ही जेवढा जास्त म्हणजे जेवढा त्या देशाचं उत्पन्न जास्त असेल किंवा हे जास्त असेल, काय म्हणतात National Income जास्त असेल, तेवढा तो देश प्रगत आहे किंवा स्थिर आहे किंवा वाढत आहे हे आपण सांगू शकतो. त्यानंतर विविध क्षेत्रांनी नॅशनल इन्कममध्ये केलेले योगदान इथे दाखवलं जातं. National Income कॅल्क्युलेट करताना कोणत्या क्षेत्रामध्ये किती उत्पादन झाले हे पण आपण कॅल्क्युलेट करतो आणि त्यानुसारच आपण काय करत असतो, सगळ्यांमध्ये नोंदी करत असतो. ठीक आहे, तर म्हणून इथं विविध क्षेत्रामध्ये नॅशनल इन्कममध्ये केलेले योगदान आपण दाखवतो आणि ते आपल्याला सगळ्यांना समजतं की कुठली हे क्षेत्र जे आहे ते जास्त प्रगत आहे हे कळतं. ठीक आहे, पैशाची क्रय शक्ती जाणून घेतो इथे आपण. इम्पॉर्टन्स National Income जेवढं जास्त असेल, जेवढं चांगलं असेल, त्यानुसार इथे आपण क्रय शक्ती सुद्धा जाणून घेतो की कशा पद्धतीने तिथे तुम्ही काम करू शकता, सॉरी किती चांगल्या पद्धतीने काम केलं तर इथे पैसे जास्त मिळतील, हे सगळं आपल्याला नॅशनल इन्कमच्या वरतून म्हणजे National Income कॅल्क्युलेट केल्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी नोंद होतात. ठीक आहे, अजून काय उपयोग आहे नॅशनल इन्कमचा? हे National Income कॅल्क्युलेट करण्याचा काय फायदा होतो? तर उपभोग, बचत, गुंतवणूक, आयात, निर्यात यांचे आकडे समोर येतात. म्हणजेच काय, National Income कॅल्क्युलेट करताना थोडक्यात आपल्याला ह्या पण गोष्टी समजतात की या देशामध्ये राहणारे लोक किती वस्तूंचा उपभोग करतायत, त्या उपभोगामधून त्यांना किती चांगलं आउटपुट मिळतंय, बचत मिळते. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी तिथे काय होतात, मिळतात. गुंतवणूक किती केलेली आहे, कुठल्या क्षेत्रामध्ये जास्त गुंतवणूक केली आहे, किती आयात केली आहे, किती निर्यात केली आहे, हे पण आपण याच्यामध्ये कन्सिडर करतो ना राष्ट्रीय उत्पन्नामध्ये, म्हणून आपल्याला त्या गोष्टी सुद्धा समजतात. त्यानंतर सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्राने बजावलेल्या सापेक्ष भूमिका जाणून घेता येतात. म्हणजे जेव्हा National Income कॅल्क्युलेट करतो तर फक्त आपण त्याचा परिणाम एखाद्या स्पेसिफिक घटकावरतीच होतोय किंवा एका व्यापारावरतीच होतोय, एज्युकेशनवरतीच होतोय, हे आपण काय करू शकतो, सांगू शकतो की कुठल्या क्षेत्रावरती प्रगत, कुठल्या क्षेत्रावरती गव्हर्नमेंटनी जास्त खर्च केलेला आहे, त्यानंतर खाजगी क्षेत्राने कुठल्या क्षेत्रामध्ये जास्त काम केलेलं आहे आणि त्याचा फरक आपल्याला नॅशनल इन्कमवरती, राष्ट्रीय उत्पन्नावरती बघायला मिळतो. विविध राज्य सरकारांना अनुदानाची रक्कम ठरवण्यासाठी केंद्र सरकारला मदत करते. आता बघा, एखादा देश जर जास्त प्रगत नसेल किंवा देश म्हणजे त्या समजा आता इंडियामधला एखादा पार्ट असा आहे, वीक आहे, जिथे जास्त उत्पादन होत नाही किंवा तिथे जॉग्राफिकल कंडिशन, भौतिक अशी कंडिशन आहे जिथे व्यवस्थितपणे उत्पादन होऊ शकत नाही, मग त्यावेळेस काय केलं जातं, सरकार त्या ठिकाणी व्यवस्थित अशी अनुदानाची रक्कम त्यांना देऊ करते, त्यातून बिझनेस वगैरे उभा केला जातो, ज्यातून इन्कम सुरू होईल आणि त्या इन्कमला आपल्याला सांगता येतं की कोणत्या सरकारने मदत तिथे केलेली आहे, केंद्र सरकारची मदत कशी मिळाली, तिथून नॅशनल इन्कमला वाढ कशी झालेली आहे त्या स्पेसिफिक याच्यातून. ठीक आहे, म्हणजे जेव्हा कॅल्क्युलेशन्स करतो आपण राष्ट्रीय उत्पन्न त्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टी सुद्धा समोर येतात. ठीक आहे, आर्थिक धोरणं तयार करण्यासाठी मौल्यवान मार्गदर्शक आहे National Income. जर National Income व्यवस्थित आहे म्हणजे आता National Income जेवढा हाय असेल तेवढं चांगलं आहे.
ठीक आहे. एका स्पेसिफिक लिमिटच्या खाली जर असेल तर त्याला ग्रो करण्यासाठी काय काय गोष्टी तिथे आत्मसात करायच्या आहेत किंवा कुठली धोरणं तिथे लागू करायची आहेत यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी राष्ट्रीय उत्पन्न हे काम करतं. अर्थव्यवस्थेचे चक्रीय वर्तन प्रकट करते आणि अंदाज लावण्यास देखील मदत करते. ऑब्व्हियसली सगळं ज्या काही इकॉनॉमीमध्ये घटक घटना घडतायत त्या का घडतायत, कशा घडतायत, त्याच्यामध्ये काय घडलं, बदल घडला पाहिजे. जर एखादी पॉलिसी तिथे काम करत नसेल किंवा एखादी पॉलिसी जास्त काम तिथे करत असेल तर तिथे काय काम वर्क व्हायला पाहिजे हे सुद्धा तिथे लक्षात येतं. ठीक आहे. सो अशा पद्धतीने इथे राष्ट्रीय उत्पन्न आपण कॅल्क्युलेट करतो. आता नेक्स्ट पॉईंट जो आहे तो आहे challenges in measuring national income. म्हणजे जे आपले राष्ट्रीय उत्पन्न आहे हे राष्ट्रीय उत्पन्न मोजताना कोणते कोणते चॅलेंजेस आपण फेस करतो. चॅलेंजेस फेस करतो म्हणजे काय की बाबा हे प्रॉपर मोजता येत नाहीये किंवा राष्ट्रीय उत्पन्न आपल्याला एवढ्या सगळ्या इन्फॉर्मेशन देतं किंवा राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचे एवढे एवढे फायदे आहेत, हे हे कामं त्याच्यातून होत आहेत, पण मग त्याला ॲक्युरेट मोजणं पण तेवढंच इम्पॉर्टंट, बरोबर आहे. सो मग ते मोजताना काही अडचणी येतात, जसं की इथे समोर मी तुम्हाला एक्सप्लेन करते. एकतर सैद्धांतिक किंवा संकल्पनात्मक अडचणी काय काय त्याच्यामध्ये. एक आहे राष्ट्रीय उत्पन्नातील राष्ट्र ही शब्दाची व्याख्या. ठीक आहे, राष्ट्रीय उत्पन्न आपण म्हणतोय पण राष्ट्र म्हणजे किती, म्हणजे ते बाउंड्रीने आहे, लोकसंख्येवरती डिपेंड आहे की पैशावरती डिपेंड आहे, वस्तू सेवांच्या उपलब्धतेवरती आहे. सो या राष्ट्र उत्पन्नाची राष्ट्रीय उत्पन्नामधली राष्ट्रीय शब्दाची व्याख्या, व्याप्ती जी आहे ती व्यवस्थित आपल्याला मांडता येत नाही. ठीक आहे, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची मोजण्यासाठी पद्धतीची निवड आपण बघितलं, तीन पद्धती आहेत राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या, उत्पादन, उत्पन्न आणि खर्च पद्धती. तर या तिन्ही पद्धतीपैकी कोणती पद्धत जर व्यवस्थित आपण निवडली तर आपल्याला प्रॉपर राष्ट्रीय उत्पन्न इथे सांगता येईल, हे आपल्याला सांगता येत नाही. ठीक आहे, त्यानंतर केवळ मौद्रिक मूल्य असलेल्या वस्तू आणि सेवांचा समावेश याच्यामध्ये आहे. म्हणजे काय की ज्यांना पैसे आहेत, ठीक आहे, किंवा ज्यांचं मूल्य आहे अशाच वस्तू आणि सेवांचा समावेश या National Income मध्ये केला जातो. मग ज्या वस्तूंना मूल्य नाहीये किंवा ठरवलेलं मूल्य नाहीये अशा वस्तूंचं काय, यांना इन्क्लूड करायचं नाही का राष्ट्रीय उत्पन्नामध्ये, या वस्तूंचं प्रोडक्शन झालेलं नाहीये का, ऑब्व्हियसली झालंय. मग त्यावेळेस ही अडचण आपल्याला येते की या वस्तूंचा समावेश करायचा की नाही. त्याच्यानंतर ज्या टप्प्यावर राष्ट्रीय उत्पन्नाचा अंदाज लावला जातो, आता कुठल्या टप्प्यावरती राष्ट्रीय उत्पन्नाचा अंदाज लावला जातो हे टप्पा निश्चित करणं सुद्धा तितकंच अवघड काम आहे आणि त्यामुळे हे एक अडचण किंवा हे एक चॅलेंज आपल्या समोर येतं की इथे काय तुम्ही National Income म्हणून कन्सिडर करताय. पुढे प्रॅक्टिकल और स्टॅटिस्टिकल डिफिकल्टीज, म्हणजे मेजर करण्यामध्ये, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यामध्ये पुढची अडचण जी येते की प्रॉपर डेटा उपलब्ध नसतो. बघा आता शहरामध्ये मुंबईमध्ये किती वस्तू आणि किती सेवा तयार होत आहेत त्या सगळ्यांची नोंद, किती येत आहेत किती बाहेर जात आहेत ह्या सगळ्यांची नोंद होते. पण मला सांगा मुंबईच्या बाहेरही हे छोटे छोटे गाव आहे, तिथे पण उद्योगधंदे चालतात, ठीक आहे, तिथेही वस्तूंची उत्पादनाची उत्पादन जे आहे घेतलं जातं, ठीक आहे, पण मग त्यांचं नोंद नसते, त्यांच्याकडे टॅली वगैरे सॉफ्टवेअर नसतं, त्यांच्याकडे नोंदी नसतात, मग त्यांनी कशामध्ये नोंद करायची किंवा त्याची नोंदच नसेल तर मग ते National Income मध्ये कन्सिडर केलं जात नाही. सो अशा पद्धतीने व्यावहारिक आणि सांख्यिकी अडचणी सुद्धा राष्ट्रीय उत्पन्न मोजताना येतात. प्रशिक्षित कर्मचाऱ्यांची अनुपस्थिती. बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघा शहराच्या ठिकाणी शिकलेले लोक अकाउंटिंग करण्यासाठी प्रॉडक्ट म्हणजे एक्सपोर्ट इम्पोर्ट साठी स्पेशल पोस्ट त्यांची असते जे सगळ्यांचा काउंट ठेवतात. पण ज्या ठिकाणी शेतीसारख्या उद्योगामध्ये किंवा शेत जमिनी म्हणजे त्या ठिकाणी मोजमाप नसतं किंवा प्रशिक्षित कर्मचारी नसल्यामुळे त्याचं आउटगोईंग किंवा एक्सपोर्ट इम्पोर्ट मॅनेज करणं हे थोडं अवघड होतं, तिथं समोर दिसून येत नाही. ठीक आहे, योग्य नोंदी नसतात, डेटा उपलब्ध नसतो कारण योग्य नोंदी नसतात. आता कधी कधी काय होतं, तुम्हाला माहिती असेल की ज्या गोष्टी वस्तू उत्पादित होतात त्या व्यवस्थित बाजारामध्ये पूर्णपणे पोहोचत नाहीत, त्यातल्या काही वस्तू ढापल्या जातात आणि काळ्या बाजारामध्ये त्या विकल्या जातात. सो इथे योग्य नोंदी नसल्यामुळे पण राष्ट्रीय उत्पन्न आपल्याला व्यवस्थित मिळत नाही. ठीक आहे, कमाई न केलेल्या क्षेत्राचे अस्तित्व म्हणजे जिथे National Income इन्कम नसताना इन्कमच्या उद्देशाने उत्पादन न करता फक्त लोकहितासाठी काही वस्तूंचं उत्पादन केलं जातं, मग त्याचं National Income मध्ये कन्सिडरेशन होत नाही. ठीक आहे, तिथे आपल्याला कमी आकडा भेटतो. त्यानंतर व्यावसायिक स्पेशलायझेशनची अनुपस्थिती. आता स्पेसिफिक वस्तूचं उत्पादन त्या त्या स्पेसिफिक कंट्रीमध्ये किंवा त्या त्या जागेमध्ये करायला पाहिजे, पण ते अवेलेबल नसल्यामुळे National Income मध्ये व्यवस्थित जेवढी वाढ आपल्याला दिसायला पाहिजे ती दिसत नाही. ठीक आहे, हे काही अडचणी आहेत सांख्यिकीय दृष्टीने. त्याच्यानंतर प्रॅक्टिकल स्टॅटिस्टिकल डिफिकल्टीज म्हणजे जे नंबर्स किंवा जो डेटा आहे त्या डेटाला कॅल्क्युलेट करण्यासाठी काही अडचणी येतात, ज्यामध्ये बघा व्यावहारिक किंवा सांख्यिकी अडचणीमधलेच आणखीन काही पॉईंट्स, जसं आपण म्हणू शकतो की दुहेरी मोजणीची समस्या. आपण म्हणतो National Income कॅल्क्युलेट करताना ज्या वस्तू अंतिम सेवा वस्तू आणि सेवा आहेत त्यांचंच कॅल्क्युलेशन आपण करायचं, पण समटाइम्स कोणासाठी ऊस हा अंतिम वस्तू असू शकतो, कोणासाठी साखर ही अंतिम वस्तू असू शकते, मग दोन्हीचंही काउंटिंग तिथे होण्याची पॉसिबिलिटीज आहे आणि हे मग National Income मध्ये चुकीचं कॅल्क्युलेशन घडवून आणतं. सो ते अंतिम वस्तू ओळखणं किंवा त्या अंतिम वस्तूची मोजणी दुहेरी होऊ नये हे एक सांख्यिकी अडचणी आहे. अवैध कमाईचं अस्तित्व, जसं मी सांगितलं की काळ्या बाजारामध्ये त्या वस्तू विक्री करून मग ते कमाई केली जाते, मग त्याची नोंद कुठेही राहत नाही, मग हे National Income मध्ये कुठेही कॅल्क्युलेट होत नाही. बाजारबाह्य व्यवहारांचे अस्तित्व, अवैध कमाईचं अस्तित्व म्हणजेच बाजारबाह्य अस्तित्व असतं की कुठलाही बाजार न देता डायरेक्ट घरी कोणाच्या तरी जाऊन ते वस्तू विक्री करणे किंवा त्याची विक्री करून पैसे घेणे हे काम इथे असते होत असल्यामुळे National Income मध्ये त्याचं कॅल्क्युलेशन होत नाही. ठीक आहे, वस्तू आणि सेवांचं कव्हरेज किती आहे, किती वस्तू महत्वाची आहे, किती वस्तू तयार करू शकतात, या सगळ्यांचं कव्हरेज आपल्याला एक्झॅक्टली मिळत नाही आणि कदाचित इंडियामध्ये ते कमीच असणार आहे आणि त्यामुळे National Income मोजताना आपल्याला अडचणी येत असतात. ठीक आहे, सो अशा पद्धतीने आपण एक्झॅक्टली National Income म्हणजे काय, National Income मोजण्याच्या पद्धती आणि त्या मोजताना येणाऱ्या अडचणींना आपण आजच्या सेशनमध्ये कव्हर केलेलं आहे. कोणाला या पॉइंट्समध्ये काही डाऊट असेल, कोणाला काही समजलं नसेल तर प्लीज मला मेसेज करा आपल्या ग्रुपवरती, मी तिकडे एक्सप्लेन करेल तुम्हाला. आणि जर एखादा पॉइंट खरंच म्हणजे खूपच अवघड वाटला असेल समजायला तर तो आपण परत सुद्धा घेऊ शकतो. Okay, so thank you everyone, have a good night, thank you.